देशाचं राजकारण बदलण्याची ताकद असलेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक नुकताच पार पडली. 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानाचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. या निकालात महाराष्ट्रातील जनतेने स्पष्ट बहुमत हे महायुतीच्या बाजूने दिल्याचं पाहायला मिळालं. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अशा तीन पक्षांची मिळून महाराष्ट्रात महायुती स्थापन झाली असून त्यांना मोठा विजय विधानसभा निवडणुकीत मिळवता आला. विशेष म्हणजे राज्याच्या राजकारणात इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्ष नसेल अशी स्थिती महायुतीने निर्माण केल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या सगळ्यात आता छोटे पक्ष आणि अपक्ष विजयी आमदारांची चर्चा होते, तर पाहूयात हे आमदार नेमकी कोणाची साथ देणार. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीतील निकालानुसार समाजवादी पक्षाला 2 जागा, MIM पक्षाला 1 जागा, शेतकरी कामगार पक्षाला 1 जागा, CPIM म्हणजेच माकपला 1 जागा, राष्ट्रीय समाज पक्षाला 1 जागा, जनसुराज्य शक्तीला 2 जागा, राजर्षी शाहू विकास आघाडी पक्षाला 1 जागा आणि अपक्षांना अशा 2 जागा, अशा एकूण 12 जागांवर छोटे पक्ष आणि अपक्ष उमेदवारांनी विजय मिळवला आहे. मात्र आता राज्याच्या राजकारणातील हे 12 विजयी उमेदवार कोणाला साथ देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्याच्या राजकारणात आतापर्यंत विजयी अपक्ष आमदारांनी सत्ताधाऱ्यांना साथ दिल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे अपक्ष विजयी आमदार शिवाजी पाटील आणि शरददादा सोनावणे हे महायुतीला साथ देतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. तसेच राष्ट्रीय समाज पक्षाने यंदा स्वतंत्र निवडणूक लढवली, परंतु या रासपचे प्रमुख महादेव जानकर हे नेहमीच भाजपसोबत असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे रासपचे विजयी आमदार रत्नाकर गुट्टे हे महायुतीला साथ देण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाचे प्रमुख रवी राणा असून त्यांनी भाजपला साथ दिली होती. त्यामुळे या पक्षाचे विजयी आमदार रवी राणा हे महायुतीला पाठिंबा जाहीर करतील. त्याचप्रमाणे जनसुराज्य शक्ती आणि राजर्षी शाहू विकास आघाडी हे दोन पक्ष शिवसेना शिंदे गटाचे मित्रपक्ष असल्याने या पक्षाचे विजयी आमदार हे महायुतीला साथ देण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय यंदाच्या राजकारणात विरोधी पक्ष स्थापन करण्याइतपत उमेदवार विजयी करू न शकलेल्या महाविकास आघाडीला राजकीय पुनर्वसन करणे कठीण होणार आहे. त्यामुळे छोटे पक्ष आणि अपक्ष त्यांची साथ देतील का असा सवाल उपस्थित होत आहे. मात्र असे असले तरी समाजवादी पक्ष, MIM यांना भाजपचा विरोध असल्याने ते महाविकास आघाडीसोबतच राहण्याची शक्यता आहे. मात्र शेतकरी कामगार पक्ष आणि CPIM म्हणजेच माकप यांनी महाविकास आघाडीत राहून निवडणूक लढवली असली तरी विधानसभेचा निकाल पाहता या पक्षांचे विजयी आमदार अडचणीत सापडलेल्या महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया छोटे पक्ष अपक्ष विजयी आमदारांची सविस्तर माहिती. सर्वप्रथम जाणून घेऊया समाजवादी पक्षाबाबत. विधानसभेच्या मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात समाजवादी पक्षाचे उमेदवार अबू आझमी यांनी 54,780 म्हणजेच 12,753 मतांच्या फरकाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार नवाब मलिक यांचा पराभव केला. तसेच शिवसेनेच्या सुरेश पाटील यांचा सुद्धा पराभव त्यांनी केला. तसेच विधानसभेच्या भिवंडी पूर्व मतदारसंघात समाजवादी पक्षाचे रईस शेख यांनी 1,19,687 म्हणजेच जवळपास 52,015 मतांच्या फरकांनी शिवसेनेच्या संतोष शेट्टी यांचा पराभव केला आहे. विधानसभेच्या मालेगाव मध्य मतदारसंघात MIMचे उमेदवार मौलाना मुफ्ती यांनी 1,09,653 म्हणजेच जवळपास 162 मतांच्या फरकांनी अपक्ष उमेदवार आसिफ शेख यांचा पराभव केला आहे. त्यांना या निवडणुकीमध्ये 1,09,491 मतं मिळाली. शेतकरी कामगार पक्ष. विधानसभेच्या सांगोला विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाबासाहेब देशमुख यांनी जवळपास 1,16,256 म्हणजेच 25,386 मतांच्या फरकांनी शिवसेनेचे उमेदवार शहाजी बापू पाटील यांचा पराभव केला आहे. CPIM म्हणजेच माकप. विधानसभेच्या डहाणू मतदारसंघात CPIMचे उमेदवार विनोद निकोले यांनी 1,04,702 म्हणजेच जवळपास 5,133 मतांच्या फरकांनी भाजपचे उमेदवार विनोद मेडा यांचा पराभव केला आहे. राष्ट्रीय समाज पक्ष. विधानसभेच्या गंगाखेड मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार रत्नाकर गुट्टे यांनी 1,41,544 म्हणजेच 26,292 मतांच्या फरकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विशाल कदम यांचा पराभव केला आहे. जनसुराज्य शक्ती. विधानसभेच्या शाहूवाडी मतदारसंघात जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार विनय कोरे यांनी 1,36,064 म्हणजेच 36,053 मतांच्या फरकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा पराभव केला. दरम्यान विधानसभेच्या हातकणंगले मतदारसंघात जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार अशोक माने यांनी 1,34,191 म्हणजे 46,249 मतांच्या फरकांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजू आवळे यांचा पराभव केला. राजर्षी शाहू विकास आघाडी. विधानसभेच्या शिरोळ मतदारसंघात राजर्षी शाहू विकास आघाडी पक्षाचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 1,34,630 म्हणजेच 40,816 मतांच्या फरकांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार गणपतराव पाटील यांचा पराभव केला. राष्ट्रीय युवा स्वाभिमान. विधानसभेच्या बडनेरा मतदारसंघात राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रवी राणा यांनी 1,27,800 म्हणजे 66,974 मतांच्या फरकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुनील खराटे यांचा पराभव केला. अपक्ष. विधानसभेच्या चंदगड मतदारसंघात अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील यांनी 84,254 म्हणजे 24,134 मतांच्या फरकांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार राजेश पाटील यांचा पराभव केला. विधानसभेच्या जुन्नर मतदारसंघात अपक्ष उमेदवार शरददादा सोनावणे यांनी 73,355 म्हणजे 6,664 मतांच्या फरकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सत्यजित शेरकर यांचा पराभव केला. साधारण एकंदरीत पाहायला गेलं तर हे 12 विजयी आमदार आता नेमकं कोणाची साथ देतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. मात्र छोटे पक्ष अपक्षांची भूमिका ही राज्यसभा, विधान परिषद निवडणुकांच्या काळात अत्यंत महत्त्वाची असते. कारण राज्यसभेत खासदार निवडून देण्यासाठी आणि विधान परिषदेत आमदार पाठवण्यासाठी पुरेसे संख्याबळ असणे गरजेचे असते. त्यामुळे हे छोटे पक्ष आणि अपक्ष भविष्यात युती असो वा आघाडी, अडचणीच्या काळात कोणाला साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahangar.com browse करा. आमचे Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.